सुकलेल्या पानांचा आज उपयोग कसा करायचा हे बघूया. आपल्या आजूबाजूला भरपूर पाने आता ह्या ऋतूमध्ये पडत असतात आणि हे पाने इतकी उपयोगाची आहे ना बागकामासाठी, तर तुम्हाला हे समोर दिसेलच. हे पानं आहे ना मी आजूबाजूने सांगून ठेवलेलं आहे, तुम्ही हे पानं फेकूनच द्याल ना तर मला फक्त असे भरून ठेवा, मी घेऊन येईल असं सांगून ठेवलेलं आहे. आणि मागच्या वर्षीचा असा रिझल्ट पाहून मला तर अजूनच सुकलेल्या पाण्याबद्दल मोह टळत नाही माझा, कारण बघा हे माती इतकी भुसभुशीत होते, इथं ना कोकोपीटचा उपयोग करावा लागत ना कोणत्या खताचा जास्त उपयोग करावा लागत. लिक्विड खत थोडंफार देते घरच्या घरी आणि आपलं काम होऊन जाते. बघा याच्यात कटिंगसुद्धा खूप छान लागते. मागच्या वर्षी अंगूरच्या वेलाची कटिंग या पाण्याचा उपयोग केलेल्या मातीमध्ये लावल्यामुळे त्याच्यामध्ये खूप छान लागलेली आहे आणि याचं खतात रूपांतर होते, मातीची कमतरता भासत नाही आणि कचरासुद्धा आपल्या कचऱ्याचं नियोजनसुद्धा होते. या पद्धतीने बघा आता असे मोठे मोठे बॉक्स आपल्याकडे येतात कार्डबोर्डचे आणि याच्यात मी अशी प्लास्टिक टाकून ठेवली, कारण इतके पानं मला यावर्षी भरून ठेवायचे आहे ना, इतकं खत बनवायचं आहे की पुढच्या वर्षी बघा ही ग्रो बॅग 24 बाय 24 किंवा त्याच्यापेक्षा मोठीच वाटते मला. हे सगळ्या पानांचा उपयोग कसा करायचा आज बघूया. खूप ठिकाणी ही कॅरी जेव्हा बनवली होती आणि तसंच वेस्टचा उपयोग करून तयार केलेली होती. आणि सगळीकडे बघा आता इथं जिथं जमिनीची लेवल कमी आहे ह्या कॅरीमध्ये गुलाबाचे झाडं इथं हातसुद्धा टाकता येत नाही, पण साईड साईडला हे पानं इथे भरायचे आहे मला, कारण मला ह्या पानांचा इतका उपयोग करायचा आहे खरंच सांगते. आणि इथं गवकरण्याच्या वेळेला मी सांगेल कोणत्याही खताची उपयोग पडत नाही जर आपण अशा पद्धतीने झाडांना घरगुती खतांचा उपयोग केला तर, कारण गवकरण्याच्या वेळेला एक टाईम आल्यावर आपोआपच त्याला फुलं येतात भरपूर, जेव्हा वेल माझा खूप मोठा झालेला आहे. इथे बघा आता या कुंडीच्या साईडनं सुद्धा मी हे पानं टाकून घेते, ज्या कुंड्या माझ्या खाली गेलेल्या आहे वेस्टपासून. बघा आता ही कुंडी किती खाली गेलेली आहे, मातीची लेवल काहीच नाही आणि इतकं छान याच्यात पेरूचं झाड तयार झालेलं आहे. ते पण बी पक्ष्यांनी टाकले असेल किंवा मग किचन वेस्टमधून गेलेले असेल. आणि आता काय करायचं बघा, मातीसाठी काय करायचं, आधीचे जे आपल्या कुंड्या भरलेल्या असतात त्या खाली झालेल्या आहे त्या मातीचा उपयोग करायचा, परत त्या कुंड्या सुकलेल्या पाण्याचा उपयोग करून भरून घ्यायच्या. असं करत करत आपण काय करतो, हळूहळू आपल्या बागेमध्ये मातीची कमतरता तर भासत नाही, खताची कमतरताही भासत नाही, कोकोपीटचा उपयोग करायचं काम पडत नाही आणि अशा पद्धतीने बागकाम सोपं होते. आणि बागकाम सोपं झालं ना, अशा मोठ्या मोठ्या ग्रो बॅग जेव्हा अशा भरतात ना तेव्हा मात्र उत्साह अजून वाढते. कारण हे माती पहिले पहिले मी सुरुवातीला इतकी माती आणली, थोडी कमतरता पडली ना तर मी माती घेऊन यायची. मी हे दाखवते की या मातीत गांडूळ तयार झालेला आहे. जेव्हा मातीत अशी एक प्रकारचा नमी राहते, तयार झालेली राहते, तेव्हा बघा सुकलेल्या पाण्यावर तुम्ही थोडंसं पाणी शिंपडू शकता मध्ये मध्ये, त्याच्यामुळे ते लवकर खाली बसेल. इथे बघा मी जेव्हा खत बनवते ना तेव्हा बघा याच्यात एखादी पोळी वगैरे आपली राहते ते पण टाकलेलं आहे, सगळ्या प्रकारचं टाकलेलं आहे. बघा ही एवढी लेवल कमी झाली म्हणजे हे आता खत खाली खाली होत जाते, बनत आहे. आणि अशा पद्धतीने मला 2 वेळा या ड्रम भरून खत मिळालं आणि आता हे तिसरी वेळ आहे जेव्हापासून मी सुरुवात केली तेव्हापासून. आणि बघा आता हे ड्रॅगन फ्रूटचा प्लांट आहे, याची माती बघा किती कुठे खाली झालेली आहे, कारण वेस्ट थोडंसं भरलेलं असेल ते खाली दबलं आणि मातीची कमतरता याच्यामध्ये पडते. आता मी काय करते, आजूबाजूनं सुकलेले पानं भरते. याच्यामध्ये काही दिवसांनी थोडीशी माती टाकेल, म्हणजे याची लेवल वर होईल आणि या ड्रॅगन फ्रूटला खतसुद्धा मिळेल. अशा पद्धतीने कोणी तुम्हाला सांगितलं नसेल एवढा सुकलेला पाण्याचा उपयोग मी केलेला आहे. आणि मागच्या वर्षी जसा मला रिझल्ट मिळाला, त्याची माती इतकी सॉफ्ट तयार झाली, तेव्हापासून जास्तच वाढत आहे. बघा, हे पण बारीक पानं ताईकडे पडतात, त्यांना पण मी असे कट्टेच्या कट्टे, मी आता 3-4 दिवस घरी नव्हती आणि आल्यावर मी आता 4-5 कट्टे सुकलेल्या पानांचं पूर्ण माझ्या बागेमध्ये खाली केलेले आहे. आणि अजूनही मी आता उन्हाळ्याभर हे काम करणार आहे. तुम्ही काय करू शकता, उन्हाळ्यात कुंड्या घ्या, त्या कुंड्या अशा पद्धतीने भरा, सुकलेले पानं त्याच्यामध्ये थोडी थोडी मध्ये माती टाका. माती टाकल्यामुळे काय होईल, लवकर खतात रूपांतर होईल. नाहीतर सुकलेलं नुसतं पानच असले किंवा मग त्याच्यावर मध्ये मध्ये तुम्हाला पाणी शिंपडावं लागेल. याच्यावर तुम्ही किचन वेस्टसुद्धा टाकू शकता. किचन वेस्ट, सुकलेले पानं असं करून कुंड्या भरू शकता. बघा माझ्या किती बकेटा भरलेल्या तुम्हाला समोर दिसेल. जेव्हापासून माहीत झालं ना तेव्हापासून मी इतका उपयोग करायला लागली आणि आजूबाजूला कोणी म्हटलं तरी छोट्या छोट्या गोष्टीचा मी उपयोग करते. कार्डबोर्डचे तुकडेसुद्धा वाया जाऊ देत नाही, घरातलं जे किचन वेस्ट आहे ते सुद्धा वाया जाऊ देत नाही. आणि त्याचा इतका आनंद मिळते ना खरंच की आपण आपलं वेस्ट करत नाही काहीच अन्न वगैरे किंवा सुकलेलं साकलेलं जे काही असेल ते, जे कार्डबोर्डचे किती उपयोग आपल्या घरी असतात आणि येत असतात वस्तू, त्याचासुद्धा उपयोग आपण करू शकतो. आणि छान असं दाबून घ्यायचे आहे थोडेसे आणि थोडी थोडी माती टाकायची. मी आता तेच करते. ज्या कुंडेमधले काही झाडं संपले ना, आता समजा त्याचा सीझन संपला, ती माती काढते, त्याच्याखाली सुकलेलं पानं टाकते परत आणि ती माती इकडे उपयोगाला येते. म्हणजे काय होते, याच्यामुळे माझ्या मातीची कमतरता मला भासत नाही. आणि अशा ऑर्गॅनिक पद्धतीचं बागकाम करून तुम्ही बघू शकता माझ्या ह्या गावरानी गुलाबावर किती गच्च भरून कळ्या आलेल्या आहे. मला खरं तरी व्यवस्थित दाखवतासुद्धा येत नसेल तुम्हाला असं वाटत आहे, पण भरपूर प्रमाणात कळ्या आल्या. माझं अचानक लक्ष गेलं ह्या गुलाबावर, कारण दररोज आपण बागेमध्ये पाहतोच. तर बघा आता हा आहे एक टीप आहे, म्हणजे असा लोह आहे, ह्या लोखंडाचा तेलाचा डब्बा. आणि हा बघा झाड लावल्यावर अर्धा सडला, पण मी मातीत ठेवला, कारण याच्यामुळे आजूबाजून लोह मिळेल आणि याच्यात मी सुकलेलं पानं भरत आहे. असं म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण ह्या आपल्या प्लांटसाठी खूप उपयोगाला असतात. आणि इथे बघा आता ह्याच्यामुळे मी तुम्हाला याच्यासाठी दाखवत आहे, हे मी कडी कुंदाचं झाड आहे आणि जिवार आल्यासारखं फक्त ह्या मातीत असं वरच ठेवून दिलं आहे, त्याच्या मुळ्या खाली नव्हत्या. हळूहळू हे झाडाला आहे ना ते मुळ्या आत गेल्या आणि भरपूर याला बघा तुम्ही कड्यासुद्धा यायला लागल्या वरून. जेव्हा कड्या आल्या ना, आता मी काय करते याच्यामध्ये सगळे यांना पानं आता याच्यामध्ये वरून सुद्धा पानं टाकते आणि मग त्याच्यावर थोडी थोडी माती टाकेल. म्हणजे याच्यामुळं काय होणार आहे की या झाडाला मुळे आता छान होणार आहे आणि त्याच्यासोबत खतसुद्धा मिळेल. उन्हाळ्यात याला जास्त पाण्याची आवश्यकता भासणार नाही, आपलं झाड छान राहील. अशा पद्धतीने आपण खूप खूप झाडांमध्ये सुकलेल्या पानांचा उपयोग करू शकतो. आता तर प्रत्येक झाडावर मी सुकलेलं पानं टाकणार आहे, कारण मला माहीत आहे ह्या सुकलेल्या पानाचा किती आणि कसा उपयोग करायचा हे मला कळलेलं आहे. आणि तुम्हालासुद्धा मी सांगते, तुम्हाला आजूबाजूला भेटत असेल ना तुम्ही याचा नक्कीच उपयोग करा. नसेल काही तर किचन वेस्ट सुकून टाकू शकता किंवा कार्डबोर्ड आणि किचन वेस्ट असं सुद्धा तुम्ही टाकू शकता. म्हणजे पर्याय आपल्या जवळ असतात भरपूर आपण केले तर. आणि ह्या कामात भरपूर वेळ लागला आणि मला तुम्हाला सुद्धा दाखवायचं होतं की तुम्ही पण तुमच्या बागेमध्ये सुकलेल्या पाण्याचा भरपूर उपयोग करा, खत बनवा, माती बनवा आणि बागकामाचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडत असेल म्हटलं चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांचे मनापासून व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. आणि.